गांगो माऊलीच्या ह्या गोविंदा पथकाची, जे नक्कीच पुढचा सिंधुदुर्गाचा गोविंदा पथक म्हणून उदयास येणार आहे. गोविंदा पथक सात थराची सलामी देण्यासाठी सज्ज होत आहे. मुंबईमध्ये आपण नाव ऐकतो जे जय जवानचं गोविंदा पथक आणि यानंतर सिंधुदुर्गामध्ये नाव घेतलं जाईल मानाने, सन्मानाने, अभिमानाने आपल्या गांगो माऊले फोंडा या गोविंदा पथकाचं छोटा गोविंदा सातव्या थरावरती जातोय. 1, 2, 3, 4, 5, 6, 3 एक्के आपल्याला पाहायला मिळतंय की स्पेनमध्ये स्पेनचे गोविंदा एकावर एक एक्के 3, 4, 5 लावतात, परंतु या फोंड्याच्या गोविंदा पथकाने सात थराची योग्य अशी अचूक सलामी दिली. सर्वांनी त्यांची काळजी घ्या. आणि छोट्या गोविंदा पथक जो गोविंदा आहे त्याचं अतिशय सुरेख झेल देखील घेतलेला आहे. आमच्या सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. वैभववाडीकरांसाठी खूप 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 शुभेच्छा. सर्व वैभववाडीकरी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. गोविंदासाठी एक जोरदार गाणं होऊ देत. साहेबांच्या हस्ते यांचा सन्मान होईल. आमच्या.